डिगडोह नदीवरील पूल येण्या जाण्यासाठी बनला धोकादायक. तहसील कार्यालयाने नागरिकांना दिला न येण्या जाण्याचा इशारा. देवळी तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे यशोदा नदीला आलेल्या पुरामुळे आधीच नादुरुस्त असलेला डिगडोह गावाजवळील यशोदा नदीचे पूल पाण्यात वाहून गेल्याने काही दिवसापूर्वी देवळी तालुक्यापासून डिगडोह गावाचा संपर्क तुटला होता. त्यामुळे हा पूल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने नागरिकांना येण्या जाण्यासाठी अत्यंत धोकादायक बनलेला आहे. थोड्याशा जागेमध्ये या गावातील नागरिक आपल्या दुचाकीवरून तसेच पायी येण्या जाण्याकरिता या पुलाचा वापर करीत आहे. देवळीचे तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी या पुलाची पाहणी करून तेथे धोक्याचे फलक सुद्धा लावलेले आहे आणि नागरिकांना सध्या येण्या जाण्यासाठी मनाई केली आहे. आणि तहसील कार्यालयाच्या वतीने तेथे दोर बांधून कठडा निर्माण केला होता, परंतु गावातील नागरिकांनी तो कठडा काढून तेथून येण्या जाण्यासाठी मार्ग निर्माण केला आहे. तो अतिशय धोकादायक आहे. तेथे केव्हाही कोणतीही अप्रिय घटना घडून जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी शासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन पुलाचे काम त्वरित करून नागरिकांना येण्या जाण्यासाठी सुविधा निर्माण करून द्यावी, अशी मागणी या भागातील व डिगडोह गावातील नागरिक करीत आहे. Bureau report, Mission Janjagruti news channel, Deoli.